डोळ्यासमोर ठेवून आपलेच पैसे आपल्याला दिलेत. त्यामुळे माझी उमेदवारी ही महिलांसाठी आहे, कारण महिला सक्षमीकरण करण्यासाठी किंवा जेव्हा बचत गट चालू झाले तेव्हा अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आम्ही केलंय. आणि इथून पुढच्या काळासाठी काळात सुद्धा महिलांचे जे जे प्रश्न असतील तर ते सोडवण्यासाठी नेहमीच आम्ही पुढे राहू. आणि सगळ्या महिलांना असं वाटतं की आपल्या घरात बसून काम असावं. नांद्रेगाव मला वाटतं सदन आहे, पण सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरताना असं कळतं की महिला म्हणजे महिला काम करायला तयार आहे, पण त्यांच्या हाताला काम नाहीये. ते देण्याचं काम आपण करू. आता माहितीच आहे की महिलांवर अत्याचार किती होत आहेत. आपण बघितलं तर आपल्या इथे संजय नगरमध्येच म्हणजे लहान मुलींवर बलात्कार होत आहेत, त्यामुळे मनाला वेदना होतात. पण हे जर आपल्याला सगळ्यांना थांबवायचं असेल तर एक महिलाच हे जाणू शकते महिलांची व्यथा. चारही आघाड्या सांभाळणारी जी महिला असते तर तिला सक्षम करण्यासाठी, आणि सगळ्यांना माहितीच आहे की जवळजवळ अठ्ठ्याहत्तर टक्के हे महिलांचं मतदान आहे. आणि तुम्ही सर्वजण हे नांद्रेगाव म्हणजे आमच्या कुटुंबासारखंच आहे, तुम्ही सर्वजण माझ्या मागे राहाल अशी मी आशा व्यक्त करते. दादांनी आत्ताच सांगितलं की वहिनींना ज्येष्ठ नेत्या वगैरे म्हणणं बरोबर ठरणार नाही, तर खरोखरच म्हणजे नांद्रे गावात नेहमी मी प्रत्येक कार्यक्रमाला येत असते तेव्हा असंच वाटतं की असं आपल्याला नेत्या वगैरे म्हणू नये, तुमच्यातलीच एक महिला मी आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी माझ्या मागे राहून मला आशीर्वाद द्यावेत आणि निवडून आणावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वांनी इथं लक्ष द्यायचं आहे. अशी मशीन.